नमस्कार मित्रांनो, बिहारमध्ये पुन्हा एकदा निवडणुकांची घोषणा झालेली आहे. यंदाच्या निवडणुका शॉर्ट अँड स्वीट म्हणजे दोन टप्प्यामध्ये असणार आहेत. 6 नोव्हेंबर आणि 11 नोव्हेंबरला मतदान होणार आहे आणि चाचा नेहरूंच्या बड्डेला म्हणजे 14 नोव्हेंबरला निकाल घोषित होणार आहेत. एका अर्थाने या निवडणुका विशेष आहेत. याचं कारण म्हणजे बिहारमध्ये यंदा तरी नितीश कुमार यांचं सरकार जाणार का, हा प्रश्न लोकांना पडलेला आहे. 2005 सालापासनं नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहेत. मधला एक छोटासा अपवाद वगळता, जेव्हा जितीन राम मांझी मुख्यमंत्री झाले होते, अर्थात नितीश कृपेनेच ते झाले होते, पण नितीश कुमार यांनी भाजपाबरोबर किती वेळेला युती केली, किती वेळेला ती मोडली, पुन्हा युती केली, याची आता गणना करणंही लोकांना थोडंसं अवघड झालं आहे, कारण इतके वेळा त्याच्यात बदल झाले. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि हा प्रश्न उबाठा स्वतःला विचारत असतील की नितीशनी बेईमानी केली तर भाजपा त्यांना तरी जवळ का करते आणि मी फक्त एकदाच गद्दारी केली, मी फक्त एकदाच पाठीत खंजीर खुपसला तरी माझी अशी थट्टा का झाली? याचं कारण म्हणजे नितीश कुमारकडे चेहरा आहे, नितीश कुमारकडे स्वतःची वोट बँक आहे. स्वतःला माध्यम कंपन्यांच्या हवाल्याने ब्रह्मांडातील बेस्ट CM म्हणून घोषित केलं तरी ना चेहरा आहे, ना वोट बँक आहे आणि ना कौशल्य आहे. पण या सगळ्या गोष्टी नितीश कुमारकडे असल्यामुळे अवघ्या 43 जागा मिळवूनही, म्हणजे 243 पैकी 43 जागा मिळवूनही नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहेत. गेल्या वेळच्या निवडणुका अटीतटीच्या होत्या. एक तर कोविडचं संकट होतं, 2020 सालीच कोविड आला होता आणि नोव्हेंबरमध्ये निवडणुका झाल्या होत्या. 22 नोव्हेंबरपर्यंत बिहारच्या विधानसभेची किंवा विधिमंडळ विधानसभेची मुदत आहे आणि त्याच्या आत निवडणुका होणं अपेक्षित आहे. म्हणजे 16 तारखेलाच सगळा खेळ संपून जाईल. खरं तर 14लाच, 14 नोव्हेंबरलाच, पण 16पर्यंत सगळा खेळ संपेल अशी अपेक्षा आहे. गेल्या वेळच्या निवडणुकांमध्ये बघितलं तर 122 जागांचं बहुमत असताना NDA म्हणजे रा लो आला 125 जागा मिळाल्या होत्या. भारतीय जनता पार्टी पहिल्यांदा बिहारमध्ये सगळ्यात मोठा राजकीय पक्ष म्हणून निवडून आला होता. त्यांना 74 जागा मिळाल्या होत्या. नितीश कुमार यांना अवघ्या 43 जागा मिळाल्या होत्या आणि त्यांच्या विरोधात असलेल्या इंडिया आघाडीला 110 जागा मिळाल्या होत्या. त्याच्यातही RJD जो सगळ्यात मोठा पक्ष विधिमंडळातला निवडून आला होता, त्यांना 75 जागा होत्या आणि काँग्रेसला अवघ्या 19 जागा होत्या. आणि यावेळेला पुन्हा एकदा भाजपा नितीश जोडी म्हणजे मोदी आणि नितीश जोडी आणि विरुद्ध जय वीरूची जोडी, म्हणजे जय वीरू म्हणजे राहुल गांधी आणि तेजस्वी यादव. एक परदेशात मोठमोठ्या डिग्र्या घेऊन आलेले आहेत आणि दुसरे 9वी पास आहेत. पण 9वी पासही परदेशात शिकलेल्या राहुल गांधींपेक्षा राजकीयदृष्ट्या अधिक हुशार आहेत असं म्हणायची वेळ येते. पण त्याचबरोबर बिहारमध्ये छोटे पक्षही आहे, त्याच्यामध्ये लोजपा म्हणजे LJP हाही पक्ष आहे, त्याचेही आता दोन तुकडे झालेले आहेत. त्याच्यामधला एक तुकडा महागठबंधनबरोबर किंवा सॉरी इंडिया आघाडीबरोबर आहे आणि दुसरा रालो NDA बरोबर आहे. तशाच प्रकारे खम म्हणजे हिंदुस्तान आवामी पार्टी, तो हाही एक पक्ष आहे, ज्यांचेही म्हणजे बिहारमधल्या निवडणुका या पूर्णतः जातीवर आधारित आहेत. त्याचबरोबर कम्युनिस्टही आहेत, त्याच्यामध्ये मुस्लिम MIM सारखेही पक्ष आहेत. आणि बिहारमधल्या निवडणुका आहेत या वडापावसारख्या निवडणुका आहेत. वडापाव म्हणजे गुलाबी पावामध्ये पिवळा वडा, म्हणजे अर्थात निवडणूक आयोगाने जो नकाशा दाखवला त्याच्यामध्ये असं दिसतंय की एका टप्प्यामध्ये निवडणूक आहेत, त्याच्यात उत्तर आणि दक्षिण आणि थोडासा पूर्व बिहार आहे. तो असा पाव जसा कापल्यावर जसा दिसतो तसा तो आकार आहे. आणि दुसऱ्या फेजमध्ये मध्य बिहार म्हणजे याच्यामध्ये सगळा पटना आणि आजूबाजूचा आणि उत्तर प्रदेशला लागून असलेला पूर्वांचलचा भाग हा सगळा एका फेजमध्ये, अशा दोन टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत. निवडणूक आयोगासाठी या निवडणुका खूप आव्हानात्मक असणार आहेत, कारण गेले काही महिने खरं तर वर्ष सातत्याने निवडणूक आयोगाच्या भूमिकेबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा प्रयत्न केला जातोय. उबाठा सेनेकडनं चुनाव आयोगला चुनालाव आयोग म्हटलं जात आहे, तर राहुल गांधी वोट चोरी आणि निवडणूक आयोग कशा प्रकारे मतदार यादीतनं नावं डिलीट करतो वगैरे अशा प्रकारचे आरोप काँग्रेस करत आहे. अर्थात आरोप करून झाल्यावर सुट्टीसाठी राहुल गांधी कुठे कुठे जातात, आता कोलंबियाला गेलेले आहेत आणि त्यामुळे ते बिहारच्या प्रचारासाठी कधी येणार याच्याबद्दल मनात शंका आहे. पण निवडणूक आयोगाने आज जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यात त्यांनी राजकीय पक्षांना प्रेमाच्या अनेक सूचना केलेल्या आहेत. त्याचे म्हणजे निवडणूक आयोग जी सगळी व्यवस्था राबवतो त्याच्यात राजकीय पक्षांनी आणि पक्षाच्या पोलिंग एजंट्सनी 100% सहकार्य करावं. जेव्हा ही जी सगळी VVPAT machines असतात ती मशीन्स जेव्हा मतदानापूर्वी 50-50 मतं देऊन, डमी मतं देऊन ती तपासली जातात ना, त्याच्यात नोटाला दिलेलं मत नोटाला मिळतंय ना, पक्षाला दिलेलं मत म्हणजे ते पक्ष आणि चिन्हाला मतदान होतंय ना, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तपासल्या जातात. तेव्हा तुमचे लोकप्रतिनिधी, तुमचे प्रतिनिधी, एजंट तिकडे असू द्यात, त्यांना याच्यात सहभागी होऊ द्या. पण काँग्रेसची अवस्था अशी आहे की बूथवर जाऊन काम करणारे कार्यकर्तेच काँग्रेसकडे नाही आहेत आणि त्यामुळे हे सगळं प्रक्रिया व्यवस्थित चालले का नाही हे तपासण्याचं काँग्रेसकडे कोणतंही साधन नाही आहे. बिहारमधल्या निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर, जातीच्या मुद्द्यावर आणि जंगलराजच्या मुद्द्यावर जशा लढल्या जातात तसं त्याच्या मधली जी डायनॅमिक्स आहेत ती देखील महत्त्वाची आहेत. पारंपरिकरित्या जो भाजपा आणि नितीश कुमार, जनता दल युनायटेड यांचं जे गठबंधन आहे, यांची जी आघाडी आहे ती लालू प्रसाद यांच्या 15 वर्षाच्या जंगल राज, लालू आणि त्यांच्या पत्नी राबडी देवी यांच्या जंगल राजचा खात्मा करण्यासाठी, जंगल राज संपवण्यासाठी ही युती एका प्रकारे अस्तित्वात आली आणि निवडणुका लढत राहिली. त्यांनी बिहारमध्ये एक चांगली व्यवस्था आणली. जो गुन्हेगारी होती, कोणाच्याही घरातनं कोणालाही किडनॅप करायचे, खंडणीखोरी होती, खून खराबा होता, तो सगळा बिहारमधनं गेला. पण तरी देखील बिहार अजूनही सगळ्यात गरीब राज्य आहे, सगळ्यात मागास राज्य आहे. परकीय गुंतवणूक बिहारमध्ये येत नाही आहेत, उद्योगधंदे बिहारमध्ये फारसे येत नाहीत, कारण बिहारी लोक देशाच्या इतर भागात कामासाठी जाणं अजूनही सुरू आहे. आणि त्यामुळे भाजपा आणि JDU यांचा जो आघाडी होती त्याच्यामध्ये भाजपा मुख्यतः अपर कास्ट वोटर हे भाजपाकडे यायचे आणि नितीश कुमार जे स्वतः कुर्मी आहेत आणि त्यांच्या जातीची लोकसंख्या जेमतेम 3% आहेत, पण नॉन यादव OBC आहेत, ते मुख्यतः नितीश कुमार यांना मतदान करायचे. त्यांच्या विरुद्ध असलेल्या RJD पक्षाचं मुख्यतः माय हे इक्वेशन आहे. माय म्हणजे मुस्लिम अधिक यादव, दोन्ही मोठे समाज आहेत आणि ते लालू प्रसाद यादव यांना मतदान करायचे. मग त्याच्यातले हे काही मुसलमान फोडायचा प्रयत्न नितीश कुमार यांनी केला आणि मुसलमानांची मतं त्यांना बऱ्यापैकी मिळायला लागली आणि त्याच्यामुळेच बिहारमध्ये सातत्याने नितीश कुमारच्या नेतृत्वाखाली विजय होत गेला. परंतु आता अशी परिस्थिती आहे की नितीश कुमारलाही लोक कंटाळलेले आहेत, कारण बरीच पिढी आहे की जी लालूच्या पतनानंतर, लालू प्रसाद यादव यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ते मतदान करायला लागले आणि त्यामुळे त्यांना बिहार जंगलराज असताना कसा होता हे काही फारसं आठवेल अशी परिस्थिती नव्हती. आणि बिहारमध्ये अजूनही रोजगाराची समस्या मोठी आहे, गरिबी, विकास नाही आहे, हे मुद्देही आहेत. आणि भाजप आणि नितीश कुमार यांच्यामधलं कुरघोडीचं राजकारण आहे ते देखील महत्त्वाचं आहे. पण हे कुरघोडीचं राजकारण असूनही दोघांनाही राजकीयदृष्ट्या एकमेकांची गरज आहे. 2024 साली भाजपाने नितीश कुमार यांना सोबत घेतलं, ही एका प्रकारे खूप मोठी उपलब्धी. नरेंद्र मोदींचं सरकार यायला बिहारनी भाजपाला मोठा हात दिला, कारण बिहारमध्ये 40पैकी 30 जागा या रालोआला मिळाल्या. उत्तर प्रदेशमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये NDAची वाताहत झाली. उत्तर प्रदेशमध्ये भाजपाची, महाराष्ट्रात महायुतीची वाताहत झाली लोकसभेला. पण बिहारमध्ये 40पैकी 30 जागा त्यांना मिळाल्यामुळे एका प्रकारे मोदींचं सरकार नुसतं आलं नाही तर स्थिर देखील राहिलं. पण आता नितीश कुमार यांनाही राजकीयदृष्ट्या आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कारण आता त्यांचं निवृत्तीचं वय जवळ आलं आहे. त्यांच्या मुलाला त्यांनी राजकारणात चमकवायला सुरुवात केलेली आहे. खरं तर आत्तापर्यंत नितीश कुमार आपल्या मुलाला राजकारणातनं त्यांनी दूर ठेवलं होतं, पण आता तोही राजकारणात दिसायला लागला आहे. सगळ्यात जास्त चर्चा आहे ती तेजस्वी यादव यांच्याबद्दलची, कारण तेजस्वी यादव एकेकाळी गेल्या निवडणुकीच्या याला एक लोकप्रिय उमेदवार म्हणून पुढे येत होते, कारण यादव समाज हा सत्तेपासून फारसा दूर राहू शकत नाही आणि त्यामुळे त्यांनी मोठ्या जोमाने त्यांच्या बाजूने मतदान केलं होतं. पण त्याच्यानंतर तेजस्वी यादव यांचं जे एकूण वाटचाल आहे ती ज्याला डळमळीत अशी आहे. एक तर घरातल्या घरात तेजस्वी आणि तेजप्रताप या दोन भावांमध्ये पटेनासं झालेलं आहे आणि तेजप्रताप यांचे प्रताप एवढे होते की शेवटी कुटुंबाला त्यांना वाळीत टाकावं लागले, त्यांना आपले संबंध तोडावे लागलेले आहेत. तेजस्वी यादव यांच्याकडे शिक्षण नाही, त्यांची बायको आहे ती पुन्हा ख्रिश्चन होती का म्हणजे असं ते आहे, त्याच्यामुळे किती मतं मिळतील जातील हा वेगळा प्रश्न आहे. पण बिहारमध्ये पारंपरिक लोकांना अशा गोष्टी फारशा रुचत नाहीत आणि तेजस्वी यादव हेही थोडंसं राहुल गांधींचा वाण लागला असेल, पण सतत सक्रिय नसतात, मध्ये मध्ये सक्रिय असतात आणि नितीशचं सरकार पाडण्याशिवाय आपण बिहारमध्ये काय करू शकतो याची व्हिजन त्यांच्याकडे नाही. दुसरीकडे राहुल गांधी ते येतात कधी जातात कधी हेच लोकांना कळत नाही आणि त्यामुळे नितीशबद्दल फारसं सकारात्मक वातावरण नसलं तरी भरोशाचा घोडा हा बेभरोशाच्या घोड्यापेक्षा चांगला असतो आणि त्यामुळे नितीश कुमार आणि भाजपा यांच्या आघाडीला मतदान होत राहतं. मुद्दा असा आहे की यावेळेला पुन्हा जर भाजपा सत्तेवर आला, म्हणजे भाजप आणि नितीश कुमार सत्तेवर आला, तर नितीश कुमारच मुख्यमंत्री होणार का यावेळेला भाजपाला मुख्यमंत्री पदाचा वाटा मिळणार? गेल्या वेळेला बिहारमध्ये JDUला भाजपने लोकसभेला मोठ्या प्रमाणावर जागा सोडल्या होत्या, म्हणजे 43 जागा विधानसभेला मिळूनही त्यांना काहीतरी 40पैकी 17 जागा भाजपने सोडल्या होत्या आणि त्यातल्या 12 जागा त्यांना मिळाल्या होत्या. आणि त्यामुळे आता नितीश कुमार त्याची परतफेड करून नंतर केंद्रातल्या राजकारणात जाणार का, का बिहारचाच मुख्यमंत्री म्हणून राजकारणातनं निवृत्ती घेणार? अर्थात निवडणुकीत विजय होणं त्याच्यासाठी आवश्यक आहे. प्रशांत किशोर हा या निवडणुकीतला एक्स फॅक्टर म्हणून धरलं जात होतो. प्रशांत किशोर ज्या सगळ्यांना सल्ले देत होता, म्हणजे नितीश कुमार स्वतः पहिले पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कॅम्पेनला त्यांनी एकामध्ये चाय पे चर्चा त्यांनी सुरू केलं, मग नितीश कुमारला निवडून देण्यात, ममता बॅनर्जींना निवडून देण्यात, जगनमोहन रेड्डींना निवडून देण्यात, महाराष्ट्रातही राष्ट्रवादी काँग्रेस वगैरे पक्षांना त्यांनी सल्ला दिला होता. पण नंतर सल्ल्याची भूमिका सोडून ते स्वतः राजकारणात उतरले.
पण तरी देखील त्यांची जात आणि त्यांचं वेगळेपणा हा आडवा येतो, कारण ते शेवटी पांडे आहेत आणि बिहारच्या राजकारणात पांडे किती मतं मिळवू शकतात? म्हणजे कितीही त्यांनी सेक्युलरिझमचा आणि एक आपण भाजपाला पर्याय असल्याचा दावा केला तरी शेवटी त्यांची जातमध्ये आडवी येतेच. आणि जे भूमिहार, ब्राह्मण, कायस्थ हे लोक आहेत, ते पारंपरिकरित्या भाजपाला मतदान करणारा हा वर्ग आहे, कारण त्यांच्यासाठी यादवांना दूर ठेवणं, लालू प्रसाद आणि त्यांच्या कुटुंबियांना दूर ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि या पार्श्वभूमीवर बिहारच्या निवडणुका होत आहेत. दोघांच्याही विनंतीवरनं काँग्रेस, भाजपा, RJD, JDU सगळ्यांनाच असं हवं होतं की या निवडणुका लवकरात लवकर घ्या आणि संपवा, नाही तर बिहारमध्ये 4-5 टप्प्यामध्ये निवडणुका होतात. यावेळेला 2 टप्प्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि सगळा खेळ 14 नोव्हेंबरला, म्हणजे जेमतेम 1 महिना आणि 10 दिवस, 40 दिवसात सगळा खेळ संपणार आहे. आता या खेळात पुन्हा एकदा नितीश कुमारच किंग होतात का किंग मेकर होतात का तेजस्वी यादव पहिल्यांदा म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न पूर्ण करतात, ते आपल्याला पाहता येणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.